वगैरे झाली, च कडक चहासोबत लोकमत वर्तमानपत्र हा त्यांचा दिनक्रमच आहे. म्हणजे चुकला ना की ते मला ओरडतात, का रे तुने का बरं चुकवलं, काय म्हणजे कुठे ठेवला, काय ठेवला. आणि मी सुद्धा त्यांच्यामुळे हा लोकमत न्यूजपेपर म्हणजे हा वर्तमानपत्र वाचत असतो. आणि हा वर्तमानपत्र, हा जो वर्तमानपत्र आहे लोकमत, खूप प्रेरणा देत असतो मला. म्हणजे मला देशात काय चालू आहे आपल्या, किंवा आपल्या जळगावात काय चालू आहे, आपल्या जिल्ह्यात काय चालू आहे वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी ज्या असतात त्या कळत असतात. म्हणजे शाळेत जाण्याच्या अगोदर मी काय करतो, सोफ्यावर बसला म्हणजे लोकमत सापडलाच पाहिजे. लोकमत सापडला की वाचायचं, तयारी करायची आणि मग शाळेत जायचं. आणि लोकमत वाचल्यानंतर तुम्हाला सांगू का, माझा दिवस जो असतो ना तो एकदम सुखात, आनंदात आणि आनंद क्षणी असा जातो. कोणाशी भांडण नाही, कोणाशी हे नाही. आणि जे मुलं लोकमत वाचत नाही ना ते सुद्धा आता लोकमत वाचायला लागले. माझ्या शाळेतले माझ्या शाळेतले म्हणा, त्यांचे मित्र म्हणा. कारण मी त्यांना स्वतः सांगितलं की जर कोणाच्या घरी लोकमत पेपर नसेल तर तो अवश्य लावा, कारण त्याच्यातून खूप शिकण्यासारखं आहे. आपल्या जळगावात काय होतं, दुसऱ्या शहरात काय होतं, दुसऱ्या गावात काय होतं, तर अशा घडामोडी लोकमत सांगतं. म्हणून खरं सांगतो, सकाळी उठल्याबरोबर ज्ञान म्हणजे लोकमत. लोकमत हा असा एक वर्तमानपत्र आहे की छोट्यापासून तर मोठ्यापर्यंत प्रत्येक वर्षाचे माणसं त्याला वाचू शकतात. आणि ते केल्यानंतर मग तुम्हाला खरं सांगतो की ते केल्यानंतर त्यांचा दिवस अत्यंत सुखाचा असतो. माझे अनुभव मी तुम्हाला सांगत आहे.
बालविकास मंच,
बाल विकास मंच आणि बाकी सगळे जे लोकमत टॅलेंट वगैरे ज्या स्पर्धा होतात त्या मी घेतलेल्या आहेत.
सखी.
तर असं म्हणजे मला मनोरंजन, उत्सुकता अशी फिलिंग गेली.
म्हणून मी आता लोकमत परीक्षा राबवतो किंवा एखादा कॅम्प किंवा एखादा समर कॅम्प, तर मी त्याच्यात एकदम उत्साहाने भाग घेतो. आणि तुम्हाला सांगू का, माझे वडील सुद्धा त्याच्यात मला भाग घेण्यासाठी उत्सुकता घेऊन मला सांगतात, मुला तू याच्यात भाग घे, मुला तू याच्यात भाग घे. आणि वडिलांची परवानगी मिळाल्यावर मग काय, घेतोच की. आणि खरं सांगतो, सकाळी उठल्याबरोबर लोकमत वाचलंच पाहिजे, कारण लोकमत मत आहे लोकांचं, म्हणून तो लोकमत आहे.
शुभेच्छा दे आणि संपव.
आज लोकमत याविषयी मी जे बोललो आणि माझ्या पूर्ण परिवाराकडून लोकमतला शुभेच्छा व
वरदा. मला बोलण्याची संधी दिली, धन्यवाद.
मला बोलण्याची संधी दिली त्याच्याबद्दल thanks, thank you very much, धन्यवाद. Thank.